लागते. आमचे दादा खूप काळजी घेतात. शेताची काळजी घेतात, माझी काळजी घेतात, स्वतःच्या फॅमिलीची काळजी घेतात. हो, एकामेकांची काळजी घेणे फार महत्त्वाचं आहे मित्र. काळजी घ्या. हो, एकामेकाला सहाय्य करा, एकामेकाला हेल्प करा. मनात चांगले विचार ठेवा, एकामेकाबद्दल चांगली भावना ठेवा. हो, राग नसावा. समोरचा माणूस आपल्याला काय बोलला तरी आपण शांत राहिलं राहिलं पाहिजे. माझा स्वभाव चेंज झाला मित्र. पहिला पण मी खूप रागीट होतो. जवानीमध्ये म्हणतात ना, रक्त एकदम गरम असतं. हो, जसं जसं तुमचं वय होतं तसं तसं तुमची झोप कमी होते आणि तुमचा स्वभाव शांत होतो. हो, म्हणजे बुढ़ापा बचपन जैसा होता है. हो. हो, जब तुम होगे 60 साल के और तुम होगी 55 की, बोलो प्रीत क्या जब भी अपने बचपन की. हो मित्रों, बचपन ये बचपन जैसा होता है. हो, बचपन बचपन जैसा होता है. जसं जसं माणूस वयस्कर झाला की तो लहान मुलासारखं त्याची वागणूक होते, स्वभाव त्याचा लहान मुलासारखा होतो, हट्टी स्वभाव होतो. लहान मुलगा कसं म्हणतो, मला गोळीच पाहिजे, मला बिस्किटच पाहिजे, तसं मला हेच पाहिजे, मला तेच पाहिजे. <laughs> हो, आमच्या सोसायटीमध्ये बरेचसे वृद्ध लोक आहेत. हो, वृद्ध म्हणायचं मित्र, म्हातारे नाही म्हणायचं. बरेच जण म्हणतात म्हातारा आला, म्हातारे आली. नाही मित्र, गिव्ह रिस्पेक्ट, टेक रिस्पेक्ट. वृद्ध लोक म्हणा, वयस्कर लोक म्हणा. हो, महिलांना आदर करा. बाई म्हणू नका, स्त्री म्हणा, महिला म्हणा. बाई आली, बाई नका म्हणू, स्त्री म्हणा, महिला म्हणा. हो, मराठी भाषा फार सुंदर आहे. <coughs> स्वागत आहे तुमचे लाडके काका, आवडते काका, मराठी वन मॅन शो चॅनलमध्ये मित्र. स्वागतम सुस्वागतम. चला मित्र, आपला लाईव्ह झालेला आहे 21 मिनटं. हो, याच्या याच्या व्यतिरिक्त पुढं मी दाखवू शकत नाही, कारण रेंज जाते, ब्लर दिसतं, मग लाईव्हला मजा येत नाही. हो, लाईव्हला जर तुमच्या क्लॅरिटी असेल तर पब्लिक लाईव्हला येतं. तुमच्या लाईव्हला जर क्लॅरिटी नसेल तर पब्लिक येत नाही. अशा आमच्या ताई खूप काळजी घेतात क्लॅरिटीच्या बाबतीत. <laughs> हो, ताईंचा लाईव्ह एकदम क्लिअर असतो. क्लॅरिटीच्या बाबतीत फार काळजी घेतात आणि घेतलीच पाहिजे मित्र. आपला फेस व्हॅल्यू फार महत्त्वाचा आहे. आपला चेहरा फार फार महत्त्वाचा आहे. चेहरा क्या देखते हो, दिल में उतर कर देखो ना. हो मित्र, फेस व्हॅल्यू फार महत्त्वाचा आहे. फेस व्हॅल्यू फार महत्त्वाचा आहे आणि फेसवर एक्सप्रेशन पण फार महत्त्वाचे आहे. जेव्हा मी मी पण ॲक्टिंग करतो तर माझ्या चेहऱ्यावरचे हावभाव वेगळे असतात.
हो, कॉमेडीचा चॅनल आहे म्हटल्यावर कॉमेडी हावभाव आणलेच पाहिजे मित्र. आणि जसा रोल असेल तसा रोलप्रमाणे तुम्ही माझे व्हिडिओज पहा. व्हिडिओमध्ये तुम्हाला वेगवेगळेपणा दिसेल. हो मित्र, माणसामध्ये वेगळेपणा असावा. जसं थंडी, ऊन, पावसाळा जसं आहे तसं माणसामध्ये पण बदल होत असतो. लहानपणी माणूस चेहरा वेगळा दिसतो, जसा मोठा तसा चेहरा बदलत जातो. लहानपणी माझा चेहरा क्यूट होता, नंतर हँडसम होता, आता असा आहे. <laughs> हो मित्र, हे आले गाडी डॅमेज आहे, थोडी रिपेअर करायची, पण तरी पण काकांची हिंमत हरली नाहीत. काकांमध्ये हिंमत भरपूर आहेत, पॉवरफुल काका आहेत. हो मित्र, माझ्या लाईफमध्ये भरपूर चढ उतार आलेले आहेत. माझ्या चॅनलमध्ये पण ग्राफ माझा वर खाली झालेला आहे, पण काका कधी डगमगले नाहीत. काकांनी हिंमत हारलेली नाही. तुम्ही पण हिंमत हारू नका मित्र. मी सकाळी सकाळी म्हणत असेल काका आमचं डोकं खातात, डोकं नाही, मी एक चांगला संदेश देत असतो. आणि कसं एकामेकांना हेल्प करणं, एकामेकांसह विचारधारणाची अदलाबदल होणं फार गरजेचं आहे मित्र. विचारधारणा, हो, तुमचे विचार, प्रत्येकाचे विचार एकसारखे नसतात मित्र. प्रत्येकाचं मन एकसारखं नसतं. काही हसरे असतात, काही रडके असतात, काही एकदम जॉली असतात, काही एकदम आतल्या गाठीतले असतात मित्र. आतल्या गाठीतले म्हणजे सांगत नाहीत. हो, डोक्यात एक तोंडावर एक. माणूस बदलत असतो. तसं आमचा सूर्य बदलला आहे बघा, आता हळू सूर्याचा कलर पण बदलत चाललेला आहे. सूर्यनारायण बघा मगाशी कसे होते, आता बघा कसे कलर झालेले आहेत.